नमस्कार, आज आपण न पार्लरमध्ये जाता किंवा न क्रीमचा वापर करता किंवा न खर्च करता अतिशय सोप्या पद्धतीने घरगुती पद्धतीने या ठिकाणी तुमच्या मानेला किंवा हातावर काही काळे स्पॉट पडलेले असतील किंवा चेहरा जर काळा झालेला असेल, त्याला तुम्हाला गोरं करायचं असेल तर अगदी सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी एक रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करते आहे, ज्याचा की तुम्ही एकदा जरी वापर केला तरीही तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट बघायला मिळेल. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे मिश्रण तयार केलेलं आहे आणि अगदी यूजफुल हा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका. भरपूर जणांची स्किन उन्हामुळे काळी पडलेली आहे, तर अशा वेळेस भरपूर क्रीम ते लावत असतात आणि तरीही त्यांना काही रिझल्ट मिळालेला नसतो. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी तुमची स्किन जी आहे काळी स्किन या ठिकाणी गोरी कशी करायची ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी लागणार आहे ते म्हणजे शॅम्पू. आता शॅम्पू कुठला वापरायचा हा देखील तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल, परंतु तसं काही नाही, तुमच्या घरामध्ये जो पण कुठला शॅम्पू असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता तुम्हाला माहीतच आहे शॅम्पूमध्ये क्लिनिंगचे खूप असे घटक असतात की जे आपल्या चेहऱ्यावरील केसांवरचा जसा मळ जो असतो, डस्ट जी असते काढण्याचं काम हे शॅम्पू करत असतं. सेम त्याच पद्धतीने आपल्या हातापायांवरती किंवा चेहऱ्यावरती जेवढी पण घाण असते, डस्ट असते, ती काढण्यासाठी खूप हा शॅम्पू मदतीचा होतो. तर बघा या ठिकाणी मी घेतलेला आहे शॅम्पू, तुम्ही कुठलाही शॅम्पू या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कॉफी पावडर. आपल्याला कॉफी पावडर स्किप करायची नाही आहे, कॉफी पावडर आपल्याला यामध्ये टाकायची म्हणजे टाकायचीच आहे, कारण शॅम्पूमध्ये ज्यावेळेस आपण कॉफी पावडर टाकतो त्यावेळेस एक प्रकारचे एक मिश्रण तयार होतं आणि ते आपल्या स्किनसाठी, स्किनला ग्लो करण्यासाठी खूप म्हणजे खूप महत्त्वाचं या ठिकाणी असतं. त्यामुळे आपल्याला हे दोघंही प्रॉडक्ट एकत्र करायचे आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अगदी चिमूटभर मी सोडा टाकलेला आहे, जो आपल्या किचनमध्ये असतो. बेकिंग सोडा आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. तुमच्याकडे सोडा जर नसेल तर तुम्ही इनो देखील वापरू शकतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे लिंबू. बघा मी या ठिकाणी अर्ध्या लिंबाचा जो रस आहे तो यामध्ये टाकत आहे. आणि बघा लिंबाचा रस टाकल्यामुळे एक प्रकारचं फेसाळलेलं हे मिश्रण तयार होतं आणि तेच आपल्या चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त या ठिकाणी ठरतं. अगदी सोप्या पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने हे एक फेशियल पॅक आपण याला म्हणू शकतो, तो या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. यानंतर तुम्हाला पार्लरमध्ये खर्च करण्याची बिलकुल गरज नाही. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही लग्न कार्याला कुठेही जाणार असाल, फंक्शनला जाणार असाल, प्रोग्रामला जाणार असाल तर तुम्ही याचा पहिले यूज करा आणि त्यानंतर तुम्ही अगदी छान सोप्या पद्धतीने तुमचा जो चेहरा आहे न पार्लरमध्ये जाता न मेकअप करता अतिशय छान आणि ग्लो करायला या ठिकाणी लागेल. आता याचा वापर कसा करायचा ते देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे, पण त्याबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आता बघा, त्यानंतर आपल्याला चेहऱ्यावरती याला व्यवस्थित लावायचं आहे. तुम्ही याला चमच्याने लावू शकतात, ब्रशने लावू शकतात किंवा तुमच्याकडे काही नसेल तर बोटाने देखील तुम्ही हाताच्या बोटाने याला लावू शकतात. चेहऱ्यावरती, संपूर्ण चेहऱ्यावरती आपल्याला याला लावायचं आहे. मी रेग्युलर याचा यूज करत आलेली आहे, त्यामुळे माझी स्किन जी आहे ती अगदी चमकदार बनलेली आहे आणि छान अशी तुम्हाला मोत्यासारखी जर स्किन हवी असेल तर याला नक्की ट्राय करून बघा. आणि बघा, त्यानंतर याला थोडंसं 10 ते 15 मिनटं सुकून द्यायचं आहे आणि सुकल्यानंतर ओला कपडा घेऊन त्याला तुम्ही पुसलं तरीही चालेल. आता मला तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, त्यामुळे मी या ठिकाणी तुम्हाला हे लाईव्ह तुम्हाला पुसून दाखवत आहे, परंतु तुम्ही याला थंड पाण्याने धुवून देखील घेऊ शकता, पुसण्याची देखील गरज नाही आहे. आता मला व्हिडिओ बनवायचा होता, त्यामुळे मी तुम्हाला सर्व गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी दाखवत आहे. बघा, व्यवस्थित आपल्याला चेहऱ्याला थंड पाण्याने क्लीन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी सोप्या पद्धतीने आपला जो चेहरा आहे तो उजळपणा चेहऱ्याला येतो, अगदी ग्लो करायला चेहरा लागतो. न पार्लरमध्ये जाता न खर्च करता आपण या ठिकाणी आपली जी स्किन आहे ती ग्लो या ठिकाणी होते, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. बघू शकता चेहऱ्यावरती अगदी उजळपणा या ठिकाणी आलेला आहे. कुठल्याही प्रकारचा मी मेकअप केलेला नाही आहे, कुठल्याही प्रकारची क्रीम मी या ठिकाणी वापरलेली नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा इफेक्ट या ठिकाणी नाही आहे, तरी बघू शकतात अतिशय छान आणि सुंदर चेहऱ्याला जो ग्लो आहे तो आलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही रेमेडी तयार केलेली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. चेहरा अगदी काचेसारखा चमकायला लागेल. कुठल्याही खर्च न करता आपण या ठिकाणी स्किनला गोरं करू शकतो. तुम्ही याला हातापायांना देखील लावू शकतात आणि तुम्ही सुरुवातीला तुमच्या चेहऱ्यावरती ट्राय करून मगच तुम्ही याला अप्लाय करू शकतात.